समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील विकास सेवा सोसायटीची वार्षिक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी सभासदांना 11% लाभांश जाहीर करण्यात आलाय. हा लाभांश दसरा दिवाळीपूर्वी वितरित करण्याबाबत सर्वानुमते चर्चा झाली आहे. त्यामुळे मांडवे परिसरातील सर्व शेतकरी सभासदांची दिवाळी चालू वर्षी गोड होणार आहे. संस्थेचे माजी चेअरमन रमेश कुमार तुकाराम पाटील यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. अध्यक्षस्थानी चेअरमन तुकाराम निवृत्ती ढोले होते. यावेळी जिल्हा बँकेचे विकास अधिकारी निलेश गोडसे, सुधीर पाटील, लेखापरीक्षक ढोबळे साहेब, तसेच माजी चेअरमन सदाशिव खाडे, माजी चेअरमन DN Patil, माजी चेअरमन राजूभाई मुलानी, माजी chairman Akaram Khade, vice chairman Vilas Avghade, संचालक मारुती फडतरे, संपत यादव, उत्तम खाडे, अशोक देशमुख, भरत देशमुख, संचालिका सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील, संचालिका सौ गंगूबाई दिनकर खाडे, पोलीस पाटील दत्तात्रय पाटील, सरपंच सागर चंदन शिवे, पांडुरंग खाडे, ग्रामपंचायत सदस्य पोपट पाटील, राजेंद्र देशमुख, सदाशिव देशमुख, विठ्ठल पाटील, सर्जेराव सीताराम खाडे, पोपट श्रीपती खाडे, तलाठी रामचंद्र खाडे, अजमुद्दीन मुलानी, सोपान पाटील, शिवाजी खाडे, उमेश पाटील, प्रकाश ढोले, दिलीप पाटील, हनुमंत खाडे, हरिबा खाडे, बाळू खाडे, आनंदराव पाटील, धनाजी ढोले, मल्हारी खाडे, रामचंद्र ढोले, ज्योतिराम बागल, अशोक खाडे, विशाल दौलत खाडे, श्री आनंदराव फडतरे, श्री श्रीरंग फडतरे, श्री रमेश गुरव, श्री निलेश ढोले, श्री अप्पासो ढोले, श्री रायसिंग खाडे, श्री लक्ष्मण खाडे, श्री दीपक खाडे, श्री नामदेव खाडे, श्री दादासाहेब खाडे, श्री गणपत खाडे, श्री मोहन माने, श्री प्रवीण राऊत, श्री अशोक कुंभार, श्री जालिंदर चंदन शिवे, श्री वसंत चंदन शिवे, श्री सुरेश अवघडे, श्री पांडुरंग अवघडे आदी उपस्थित होते. संस्थेचे सचिव श्री अजित देशमुख, श्री केशव खाडे यांनी सूत्रसंचालन केले. राजूभाई मुलानी यांनी आभार मानले.
प्रकारची जर कर्ज भेटली तर निश्चितपणे आपल्या गावातील सर्व शेतकरी सभासद असतील त्यांची प्रगती होईल आणि त्याचबरोबर संस्थेची प्रगती होईल. पहिल्यांदा शेतकऱ्याची सर्वसामान्य सभासदांची प्रगती झाली पाहिजे आणि त्यांची प्रगती झाल्यानंतर मग संस्थेची प्रगती आपोआप होणार आहे. आज बघितलं तर गेली मला वाटतं 5 वर्ष संस्था लाभांश वाटप करते. असं कधीही लाभांश येणार नाही. या वर्षीच्या नफा वाटणी नफा विभागणीला खरोखर चांगल्या प्रकारचं समीकरण निधी म्हणून या ठिकाणी 1 लाख रुपये लाभांश केलेले आहे. का केलं जातं की जर भविष्यामध्ये काही अडचण आली, नैसर्गिक आपत्ती आली, सभासदांनी पैसे भरले नाहीत किंवा काय अडचण आली तरी सुद्धा त्या ठिकाणी लाभांश वाटता यावा या म्हणून या ठिकाणी लाभांश समीकरण निधी म्हणून या ठिकाणी सेपरेट ठेवली आहे. संस्थेची इमारत निधीसाठी आपल्याला रक्कम बाजूला ठेवलेली आहे, त्यासाठी सुद्धा गुंतवणूक केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी संचालक मंडळ काम करते. पण हे संचालक मंडळ काम करत असताना त्यांना सुद्धा या ठिकाणी काम करण्यासाठी सभासदांनी सुद्धा त्यांना या ठिकाणी सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी दुसरे एक महत्त्वाचा मुद्दा की आपल्या गाव मांडवे गावाची एक चांगली ओळख आहे. या ठिकाणी राजकारण, समाजकारण करत, अर्थकारण करत असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या काही सभासद या ठिकाणी शेतकरी असतील पण ते सभासद नसतील तर त्यांना सभासद करा. आताच दाजीबाबांनी सांगितलं की मला या ठिकाणी मी कर्ज नील करा म्हणतोय, पण सोसायटीमध्ये अजून तुम्ही घ्या कर्ज. हे घेत असताना हे मध्ये सुज्ञ सचिव साहेब असतील, हे संचालक मंडळ असतील, हे तुम्ही घ्या का कर्जदार सभासद वाढले पाहिजेत, कर्ज घेणारी लोक पाहिजेत. पण ते कर्जदार लोक तुम्ही जर कर्ज त्यांना वेळ अपेक्षित आहे तेवढी आणि कितीही केलं तरी तुम्ही त्यांना कर्ज रक्कम कमीच देता. ऊस लावा, आलं लावा, आज बँका पतसंस्था 20 लाख रुपये 30 लाख रुपये या ठिकाणी शेतीची व्हॅल्यू आहे, तुम्ही त्यांना किती रुपये कर्ज देणार आहे तुम्ही? त्यामुळे शेतीच्या प्रमाणात तुम्ही दर देत नाही, पीक कर्ज म्हणूनच तुम्ही देता, त्यामुळे त्यांना रक्कम कमीच मिळते, फार कमी रक्कम मिळते. त्यामुळे संस्था अडचणीत जायचा किंवा तोट्यात जायचा विषय कधीही येत नाही. विकास.
माजी सरपंच श्री दत्तात्रय मुकुंदराव पाटील दादा यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर या गावचे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी महसूल विभागामध्ये कार्य केलं, कामकाज केलं, ते श्री रायसिंग खाडे दादा यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. श्री साहेबराव खाडे, त्याचबरोबर श्री शंकर शिंदे या ग्रामस्थांनी आप्पा सोडवले यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्याचबरोबर या आपल्या गावचे सुपुत्र आणि तलाठी श्री रामचंद्र खाडे यांचाही या ठिकाणी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, मांडवे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.